Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, Kolhapur या ठिकाणी PMPMLचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना राष्ट्रीय कलांजली पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Kolhapur या ठिकाणी क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओ यांच्यातर्फे सर्वोत्कृष्ट समजला जाणारा विविध क्षेत्रात उल्लेखनीय शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा, कामगार, राजकीय, सांस्कृतिक, कला, साहित्य, आरोग्य अशा सामाजिक क्षेत्रात समतावादी आणि मानवतावादी विचारांना आदर्श मानून जीवनामध्ये कृती व्यवहार करत आणि सामाजिक सलोखा जपत विविध क्षेत्रात कार्यरत तसेच सामाजिक जनसेवेच्या क्षेत्रात कर्तव्य आणि बांधिलकी मानून कार्यरत असल्यामुळे महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय कलांजली पुरस्कार 2024 PMPMLचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, 5000 रुपयांची पुस्तके, प्रमुख पाहुणे MAHARASHTRA राज्याचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समितीचे सदस्य डॉक्टर सोमनाथ कदम, सिने अभिनेते संजय मोहिते, सुप्रसिद्ध नृत्य आणि संगीतकार सागर बगाडे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी एकूण विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या 12 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी, प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर शीतल देसाई उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे यांनी केले होते. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Kolhapur.